संघटनेचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे सुधारित आकृतीबंध आमच्या हक्काचं. अरे सुधारित आकृतीबंध आमच्या हक्काचं. अरे किमान वेतन आमच्या हक्काचं. महाराष्ट्र राज्य संघटक परिचालक संघटनेचा. कोण म्हणतंय देत नाही? अरे सुधारित आकृतीबंध आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा.
चालक संघटना, या संघटनेचा सिद्धेश्वर मुंडे मी राज्याध्यक्ष आहे. शा आता सव्वीस तारखेला अधिवेशन सुरू होत आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन. पण अधिवेशनावर अधिवेशन गेले, आंदोलनावर आंदोलन झाले. या शासनानं अनेक वेळा आम्हाला लेखी तोंडी आश्वासन दिलं. आमची वित्त विभाग विभागात एक वर्ष झालं फाईल धुळखात पडून आहे. फाईल येते, फाईल जाते, पण संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जावर किमान वेतन मिळत नाही आणि मानधन वाढसुद्धा होत नाही. आज या महागाईच्या काळामध्ये संगणक परिचालकांना फक्त सात हजार रुपये हे तुटपुंज मानधन आहे. आम्ही शासनाला एकच सांगतो, देता की जाता, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कारण किती वेळेस तुम्ही आश्वासन देणार? या आश्वासनाचा बाजार तुम्ही मांडू नका. आमचा निर्णय द्या. या राज्यातील गोरगरीब संगणक परिचालकांना, राज्यातल्या एकोणतीस हजार ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या संगणक परिचालकांना ग्रामपंचायतला कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन द्या. आम्ही मागतोयच काय? आम्ही जे काम करतो, राब राब राबतो, डिजिटल महाराष्ट्र, डिजिटल इंडिया करतो, त्याचा मोबदला, त्याचा मेहनताना, किमान वेतन आणि कर्मचारी दर्जाच संगणक परिचालकांना मागतो. आणि वारंवार या आझाद मैदानावर यायची वेळ हे शासन आम्हाला आणत आमच्यावर आणत आहे. आणि नुसती भेट देणं, आश्वासन देणं, यावर आम्ही शासनाच्या कुठल्याही आश्वासनाला बळी न पडता हे आझाद मैदान मुंबईचं सोडणार नाहीत आणि इथून आम्ही वापस जाणार नाही. जोपर्यंत आमचा निर्णय हे शासन देणार नाही तोपर्यंत आम्ही हे आझाद मैदान सोडणार नाहीत. हा आमचा पक्का निर्धार आहे.
शासनाचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, तर आमचं एकच मागणं आहे की ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. जर शासनाने जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आमचं आंदोलन हे निरंतर सुरू राहणार आहे आणि निश्चितच हे आंदोलन उग्र स्वरूप धारण करेल आणि त्याचा फटका कुठंतरी शासनाला नक्की भेटेल. त्यामुळे शासनाने वेळेच्या आत आमची मागणी मान्य करून आम्हाला संगणक परिचालक म्हणून दर्जा देण्यात यावा आणि आमची योग्य वेतनवाढ करावी, हीच आमची मागणी आहे.
त्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमची मागणी सरकारला मान्य करायला गरजेचं आहे. मान्य सरकार करू शकतं, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूरच्या वेळी अधिवेशनाच्या वेळी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये राज्याच्या निधीमधून तरतूद करून संगणक परिचालकांच्या मानधनमध्ये वाढ करू असा शब्द दिला होता. त्यामुळे आता अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पामध्ये तो शब्द त्यांनी पाळावा आणि राज्याच्या अर्थसंकल्पामधून निधीची तरतूद करून संगणक परिचालकांना न्याय द्यावा.
धन्यवाद.